हॅलो, या ठिकाणी आम्ही पिक्चर मधले सगळेच हिरो बघता हो. टी शर्टा घातला नाही, शर्टा घातला नाही की पिक्चरचे हिरो होतं. पण आपल्या कोकणामध्ये जातीवंत जर हिरो असतील तर आमचे दशावतार कलाकार एकदा त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा, अभिमान आहे त्यांचा. या ठिकाणी राजपाट कसा असावं, आज खरोखर माझ्या सिंधुदुर्गाची शान आणि गावावरून येऊन आपल्या मुंबईमध्ये अस्तित्व निर्माण करणारे आमचे गौतम कदम या माऊली या ठिकाणी आले, त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. खरोखर माऊली तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आणि माझे पकवादक साई गावडे यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांचे आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे चंद्रकांत रासम माऊली माजी पोलीस सैनिक यांच्याकडून आमच्या साई गावडे यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांचे आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे सुयश काराणे आमचे गुरुबंधू सुयश काराणे व भजन सम्राट यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी किशोर परब खवणे, हे तेरा मेला डबल बारी आहे, किशोर खवणे किशोर परब खवणे यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो आणि भरपूर बक्षीस दिलेला थोडक्यात घेऊया. बघ आता कसे बिचारे सगळे लांब होते ते परत जवळ येतील. ह्या म्हणजे कसं विषय माहिती आहे, मी घरी टाकलंय की तरी काहीतरी मासो लागोकच हो. तुझा कसा माहिती आहे आमचा कोकण कोकण गेलो, माका वाटलं तुझ्या अंगात दिला काहीतरी वारा. म्हणजे सुंदर बाकी गेलं बाका हो गौतम साहेब, बाका सुरुवातीला लय बोललो आणि नंतर मग मी त्याका दाबल्यावर शाप थंडावलो. पण माझा भाव हा नवीन हा, पाच बारी अजून वाता म्हणजे पाच बारी असून डेअरिंग लय भारी करता, जबरदस्त भावा. एकदा भावासाठी जोरात टाळ्या होत्या. सुंदर भजन आहे, मी तुझ्या भजनाक नाव ठेवू शकत नाही, पण तीस मिनिटं दिलेल्या तीस मिनिटात शंभर टक्के तुमचं मनोरंजन करतोय. बघा हे साऊंडवाले तर नाद नाही करायचो, कसला दिसता बघा हो, काय खातास काय एवढा, म्हणजे साऊंड पण असा घायगस आणि माणूस पण घायगसा, जबरदस्त, नाद नाही करायचं. भावासाठी म्हणजे जोरात टाळ्या होते. शंभर टक्के मी मनोरंजन करणार, कारण बुवा सुंदर प्रकारे भजन केलात, पण तुमच्या पद्धतीत पाचवी डबल बरे आहे, त्यामुळे बुवा ठीक आहे. कारण बुवा नामा संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे, न लगसी सायास जावे वनांतरा सुखे तो घरा नारायणा. बुवा भजन म्हणजे खायची गोष्ट नाही, कोणाचं तरी काम नाही. खरं सांगतो तुम्हाला, आज आमच्यापेक्षा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ का तुमचा आत्मा हाच खरा मी परमेश्वर समजतो. कारण कुठे शोधिशी रामेश्वर कुठे शोधिशी काशी, या हृदयातील भगवंत राहिला.
पाण्याविना उपाशी. प्रत्येकाचा आत्मा हाच खरा परमेश्वर आहे बुवा. अहंकार आणि संस्कार प्रत्येकाच्या बुवा, अहंकार आणि संस्कार हे प्रत्येकाच्या माणसाच्या ना सौंदर्यावर ना दिसत. आज या ठिकाणी गौतम कदम, अरे राजपाट बिंडो, अरे रंगल्यानंतर असं कलाकार स्टेजवरील आमका समाधान वाटतं त्या माऊलीचा. शुद्ध भाषा आमच्या गौतम कदम, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे, कारण असे कलाकार पाहिजे. हो, टी शर्टा घातला आणि शर्टा घातला नाही म्हणजे हिरो नाही, तुम्ही हिरो आहात आमच्यासाठी. आणि हे आज आमचे मंगेश पवार साहेब करतायत. कोकणातल्या सगळ्या भजनी बुवांना, दशावतार कलाकारांना एक संधी देण्याचं काम हे स्टेज उपलब्ध केलं आहे. साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या होऊ दे म्हणून साहेबांसाठी एक गाणं म्हणतोय. शिवरायांचे ते खास मंगेश दादा या नावास, होती चर्चा शहरात एकच वादा आमचे मंगेश दादा, एकच वादा आमचे मंगेश दादा.
एकच वादा मंगेश दादा, एकच वादा मंगेश दादा, एकच वादा मंगेश दादा, एकच वादा मंगेश दादा.
शिवरायांचे ते खास मंगेश दादा या नावास, शिवरायांचे
ते खास मंगेश दादा या नावात
होते चर्चा शहरात.
एकच वादा मंगेश दादा, एकच वादा एकच वादा
हा आमचे मंगेश दादा.
एकच वादा एकच वादा.
अरे भगव्या रक्ताची धमक मराठ्यांची आग आहे, भगव्या रक्ताची धमक मराठ्यांची आग आहे. घाबरणार नाही कुणाला. आमच्या मंगेश दादांची आम्हाला साथ आहे बुवा, मंगेश दादांची साथ आहे, मंगेश दादांची साथ आहे. खरोखर त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. धन खरोखर समाधान वाटला साहेब तुमच्याकडे येऊन. पन्नासच लोक आहेत पण आज या ठिकाणी आनंद घेत आहेत, शंभर टक्के मनोरंजन करणार बघा. या ठिकाणी आमच्या माता भगिनी, माझी आजी नाही म्हटलं तर ऐंशी वर्षाची आजी या पारकराचा भजन बघू बघू बसल्या, त्या आजीसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. आजी माका सांगा, तुम्ही पहिल्या काळात एवढी ढळढशीत कुंकू असायचा, असायचं की नाही? आता आमका शोधूचा लागता. अहो निळी चप्पल निळी टिकली, लाल चप्पल लाल टिकली, जांभळी चप्पल, जांभळी टिकली. अरे जसे कलर बदलतात तसे नवरे बदलतात. अहो पहिल्या काळात होता एवढा कुंकू, जर स्त्री जर दरवाज्यावर बसली ना तर आपले अर्धांगिनी खुश व्हायचे, काय माझी या ठिकाणी स्त्री बसली आहे, समाधान वाटायचं त्या कुंकूवर. आताची स्त्री आपल्या शोधूचा लागता हो. अहो एखादी जर स्त्री तोंडूक जर बाथरूम मध्ये गेली तर टिकली काढताना चिकटवता बाथरूमला, म्हणजे नवरो त्याची काढलो, वास खायत बसलो दिवसभर. एखादी स्त्री जर केस उगवून गेली तर टिकली काढणारी चिकटवणार आरशा. आणि एखादी जर जीवान कंटाळलेली असत ना तर इलेक्ट्रिकच्या बटनाकच लावता, म्हणजे नवरो त्यांची काढलो. अहो पहिल्या काळात एवढी ब्लाऊज असायची, आता एवढी इली, आता एवढी, आता डायरेक्ट उमियाचो धोरण. अरे कशाला पाहिजे संस्कृती जपा. पाश्चात्य संस्कृती आपल्याला नको, वन पीस नको आहे. अहो मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपतात, पूर्ण ड्रेस त्यांच्या संस्कृतीमध्ये टिकली लावत नाही. अरे मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपतात तर आपण मराठी बांधव का संस्कृती जपत नाही? वन पीस कशाला पाहिजे? म्हणून बुवा लक्षात ठेवा, बलात्कार होतो याचं कारण वन पीस. म्हणून या ठिकाणी माझे जत्रेत जो बहिणी फिरतात त्यांना सांगतोय पूर्ण ड्रेस वापरा. अहो आजकाल मुली फॅशन शो करतात, केळीची पानं लावतात आणि वडाची पानं आणि स्टेजवर येणार फॅशन शो करू. समजा फॅशन शो करताना चुकान रेडो इलो आणि ती पाना खलान, अवस्था काय होय? समजा सुसाट्याचो वारो इलो आणि ती पाना उडान गेली, अवस्था काय होय? बघ काका कशी हसतात की रडतात. दाढी काय हो तुमका दिला ना देवान, आई शब्द I love you तुमच्यासाठी. खरोखर माझे ते दैविक शक्ती आहे त्यांना असा पेटव ना. मग आमचा कोकण कोकण आमचा कोकण माकडाच्या अंगातच इला लाचाड एवढा पण उपयोग काय नाही ना. हा साहेब राग नाही ना, तुमचेच कार्यकर्ते आहेत ना ते बाबा. तुका खाल्या अहो माका सुरुवातीक साहेब बघितलं ना काय म्हणतोय चिडकोर बुवा, आणि म्हणता गरम काय ते सांगितलं ना. आणि काय अरे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती म्हणतात. अरे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांमुळे प्रत्येक मंदिरामध्ये देवकळ आली, नाहीतर प्रत्येक मंदिरामध्ये साळीस्ते खान नाहीतर अफजल खानचे पुतळे दिसले असते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज बुवा खायची गोष्ट नाही. आणि तू सांगितलंस काय, उदय म्हणता जेव वाढला तर पत्रावळी सकट खाता, आनंदा माता. पत्रावळी जेवणा आणि ताटात जेवणा याच्यात लय फरक आहे. मी काय ढार नाही होय पत्रावळी खाव. अरे तू प्लास्टिक खाऊन फुगलं अहो त्या दिवशी तुमका गंमत सांगते, संडासचो काय तो विषय सांगत होतो, ते काय जोक्स मारला तो तेकाच काय कळत नाही. त्या दिवशी काय झाला साहेब, रागू नका, एक जोक तो बोलल्यामुळे आम्ही बोलतोय, आमच्याकडे अशी डबलबारी चालते. तर बुवा मला संडासचा काहीतरी विषय बोलले, तर बुवा पण त्या दिवशी काय झालं, भांडुपला राहतात आणि संडासात बादली घेऊन गेले, गेल्याबरोबर बसले, बसल्यावर पुढे लिहिलेला, बसल्या पुढे लिहिलेला मागे पहा, हे उठले आणि मागे बघत, मागे लिहिलेला उजवीकडे पहा, हे उठले उजवीकडे बघतायत, उजवीकडे लिहिलेला डावीकडे पहा, हे उठले डावीकडे बघत, डावीकडे लिहिलेला वरती पहा, तर वरती काय लिहिलं, हे सतीश हगायला आलास की इकडे तिकडे बघायला आलाय. म्हणजे आनंद दे. बघ काकी बघ कशा असतो, या काकींसाठी एकदा जोरात टाळ्या बा. चार जणी तर पण पारकराक तू पण पैसो काही दीड हजारातलो हलीत नाही, दीड हजार भेटलेलं काहीतरी द्यायचा. तर लक्ष्मी कशी आहे माहिती, लक्ष्मी खरोखर हे बघ इले होत. मग कुणी चार पाच हजार रुपये देऊन गेलो. हा आमचे नितीन पवार साहेब भांडूपचे या ठिकाणी कार्यकर्ते, हे बघ जबरदस्त भारी झाल्यामुळे आर वंद याड नात ऐद, अरे काय रे लक्षातच दिला रे या. हे बघा म्हणजे बाबा माझ्या आज तू सपलो विषय वाटता तुझो. अरे एक दोन एक दोन दीड आणि दीड तीन चार हजार रुपये या ठिकाणी नितीन पवार आमचे डॅशिंग कार्यकर्ते यांच्याकडून चार हजार रुपये पारितोषिक आलंय. त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. आयुष्यपत बारी माका लय पावले बघा साहेब, पण पन्नासच लोक पण किती आनंद देऊन गेले. फुल मनोरंजन. बघ कांचन पारकर, का म्हणजे कर्तृत्वान, च म्हणजे चविष्ट असणारे, कांचन न म्हणजे नम्रपणे असणारे ते कांचन पारकर माझं भावबंध हा कांचन पारकर साहेबांकडून हे पारकरासाठी पारकर. अहो या सगळा माझा, या माझा, या या सगळा माझा ऑलिजन पारकर लखलकाट. आणि यो सतीश कर्लेकर लाईट गेल्यानंतर टेम्पो लावतो तो. अरे ह्याचा कसा माहितीये, कोंबडी कशी कवाड घालताय एकच बोंबट एक घालता या व बोलले राग नाही ना, यासाठी पारकराक दुखूचो नसता. अरे सुयश पहिल्या मला काय बोलले हो, शाप बजेला सुरुवात प्रार्थनेच्या अगोदरच. हे पारकरा तुझा चिडको बुवा तुका येता काय बघ, जे सती विजय येतोस की हा ते पटकन खिशा घात घाल. ह्यांचे भाव सतीश कर्लेकरांचे भाव, पण माझो पण भाव माका खूप स्टेज या भावान दिला, म्हणजे आमचा घरगुती रिलेशन आहे. अरे आजीच दिला ना माझ्या, मग मला तू दिलं.
इंदुबाई गोविंद मेतकर माझ्या आजी या नातवासाठी हे लिहून ते कधीच खर्च करणार ना. माझ्या आजीन ह्या नातवाचा भजन आवडल्यामुळे शंभर रुपये दिले आहेत. माझ्या आजीला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंत. अहो आजीचा वय किती, पंच्याऐंशीच्या वरती आजीचा वय असतो, पण ह्यो नातू काय हा लहान अजून तिथं आशीर्वाद घेऊन आपल्या पुढे जावता असा मिळूच लागता बुवा. बस झाला ना रे आता. कारण बुवा तुकोबानंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, बालगंधर्वानंतर गाणं नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, मेघानंतर उदारता नाही, कर्णानंतर औदार्य नाही, साधूनंतर कृपा नाही, आणि आईनंतर प्रेम नाही, आईनंतर प्रेम नाही, आईनंतर प्रेम नाही. बुवा आई वडील आपल्यासाठी दैवत. आई वडिलांची मी आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय, शंभर टक्के सांगतोय. माझे काका प्रकाश पारकर बुवा, माझे सख्खे काका, आज आम्ही भजन क्षेत्रामध्ये आहोत त्याचं कारण आम्ही आई वडिलांची मनापासून भक्ती करता. बाकी देव करूची गरज नाही हो. मध्ये कोणतरी आले होते आसाराम बापू, त्याच्या फवाऱ्याखाली कोण जाय तो शुद्ध होय, हे गेले होते पण काय सुधारले ना, भ्रष्ट होले. नंतर कोण आली राधेमा, तिची सवय काय, नाचत नाचत ज्याच्या मांडीवर बसत तो भाग्यवान. हे मांडी करून होते पण काय बसली नाही. म्हणजे असे भोंदू बाबा आले, त्यांच्या नादाला लागू नका. आपले आई वडील आपल्यासाठी दैवत आहेत बुवा. अहंकार आणि संस्कार, अहंकार नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मिळतो आणि संस्कार नेहमी झुकून, नेहमी स्वतः झुकून इतरांना आनंद देतो, त्याला बुवा संस्कार म्हणतात. म्हणून अहंकार आणि संस्कार ह्यो आपल्यासाठी महत्वाचा बुवा. कारण संत तुकाराम महाराज सहदेव वैकुंठाला गेले मंडळी, पण जाता जाता मंडळी तीन गोष्टी ठेवून गेले. जो भजनामध्ये टाळ वाजतो ना त्याच्यातून नाद निघतो टाळ, म्हणजे हा जन्ममृत्यूचा फेर आहे, हा भवसागर आहे, याच्यातून मला टाळ. मग बुवा टाळाक रशी असतात, ते का काय बोलतात, टाळरूपी ब्रह्म मायारूपी रशी दोघांना धरली एकमेकांशी. ही संत तुकाराम महाराजांची पहिली परंपरा. दुसरी, ज्या ठिकाणी भजन कीर्तन नामस्मरण असेल त्या ठिकाणी सतरंजी हातरली जाते, ती दुसरी परंपरा. आणि तिसरी गोष्ट, जया नाही भंग, असे हजारो अभंग संत तुकाराम महाराजांनी या पृथ्वी तलावरती ठेवून गेले. म्हणून आज आपण भजनी बुवा ही संतांची परंपरा आहे बुवा. मी खरं सांगतो मंडळी, मी प्रत्येक बुवा कसा पद्धतीत आहे त्या पद्धतीत बारी करतो. पण आजकाल काय झाला, उदय पारकर बेकार बुवा, पण आम्ही भल्या भल्याची नाट मोडला हो. बाकी अरे रे काय सांगितलं आणि त्या लिहून घेतलंय, काय गेलो तो सात बारा.
हा या ठिकाणी आबा पुजारे या ठिकाणी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. एकदा त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. तर बुवा खरोखर सुंदर आहेत. आज बुवांचं आमच्या नाव आहे. बुवा तसं लय पोचलेलो, खरं सांगते तुमका. बुवांका एवढंच पोरगो हा ना हो. हा आयतेशी मान हलवीत राहायची नंदी बैलासारखी. काय दिसता नाही हो, मस्तच भारी, म्हणजे नाद नाही करायचो. एवढंच पोरगो हा साहेब, खरोखर एवढं मुलगो हा. त्या दिवशी कर्लेकर बुवांका मुलगो झालो आणि फणस गावात कोणच थांबले नाही, सगळ्यांनी कडियो लावला नाही. का तर सतीश कर्लेकर बुवांना मुलगा झाला, सगळ्यांना आनंद झाला, सगळे हॉस्पिटलमध्ये गेले, हॉस्पिटलमध्ये गेले आणि सतीश कर्लेकर बुवा आमचे हॉस्पिटलच्या बाहेर असे पाच सहा फेरे मारत होते. तर आजी गेली आणि म्हणता, बघ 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 पोरग्याचा नाक बघ असा आज्यासारखा हा. तेवढं ती काकी म्हणता, बघ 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 पोरग्याचा हात बघ असो मामासारखो हा. तेवढं ती नानी म्हणता, बघ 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 पोरग्याचे पाय बघ कसे आज्यासारखे होत. तो असो पासा फेरी मारत होतो, धपकन आतमध्ये घुसलो आणि आजीर भडाकलो. आजी मगांपासून बघतोय, नाक आज्यासारखा, हात काकासारखो, पाय मामासारखो, माझ्यासारखा काही नाही. आजी म्हणता तुझ्यासारखा हा, पण त्या सांगण्यासारखा नाही हा. म्हणजे असो गुलाम माझो पोचलेलो आहे. या ठिकाणी आमचे नंदू आणि या ठिकाणी गजर सादर करूया, कारण टायमिंगचा महत्व. आपण फक्त दोन तीन गाणी म्हणतोय. आमच्या पप्पानी गणपती आणला, भाऊ नाचा. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
लोक लोक बघतोय चांगला, लोक लोक बघतोय चांगला.
आमच्या पप्पानी गणपती आणला,
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे.
गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे.
श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला, श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला. आई बाबाची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
आई बाबाची कावड खांद्याला, कावड खांद्याला. आई बाबाची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
या ठिकाणी कैलासवासी नारायण धोंडू मेस्त्री यांच्या स्मरणार्थ सुरेश नारायण मेस्त्री या माऊलीकडून उदय पारकर बुवा सुंदर भजन केल्याबद्दल हे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर कैलासवासी नारायण धोंडू मेस्त्री यांच्या आत्मेला चिर शांती लाभो अशी भगवंताच्या प्रार्थना करून या ठिकाणी सुरेश नारायण मेस्त्री यांना उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी नांदू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करून.